श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 186. शांताबाईसास रिद्धपुरात जाण्याची आज्ञा. सर्वज्ञांनी शांताबाईसाला सांगितले, बाई, तुम्ही रिद्धपुरात जा, मुक्काम करीत जाणे. एका गावाला एका दिवसापेक्षा जास्त मुक्काम करू नये. नातेवाईकांना भेटू नये. एकी भिक्षा न करावी. इंद्रियातूर असू ना सेवावा. नवे वस्त्र न नेसावे. श्री प्रभूंच्या जवळील चिमूटभर मीठही घेऊ नये. तीन बोटामध्ये समावेल एवढाच प्रसाद घ्यावा. बाकी वाया गेला तरी आपण घेऊ नये. शांताबाईसाने म्हटले, जीजी, एवढे गोमटे ते सारंग पंडितामुळे झाले. सर्वज्ञ म्हणाले, बाई, सारंग पंडित तुमचे निमित्त आहेत, निमित्त मानिजे. मग सर्वज्ञ म्हणाले, आता जाता जाता पैठणवरून जा. तिने सांगितले, जीजी, माझ्या एकायसाकडे लक्ष असू द्या. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तुमच्या येईवर आम्ही तळहाताची सावली करून तिचे रक्षण करू. मग ती पैठणवरून गेली. सारंग पंडिताला भेटली. सारंग पंडित भिक्षेचे म्हणू लागले. तिने सांगितले, पंडितो, मला सर्वज्ञांनी एका घरची भिक्षा मनाई केली आहे, म्हणून एक दोन घरी भिक्षेला गेली. मग त्यांची भिक्षा घेतली. सारंग पंडिताने नवे कापड आणले. तिने सांगितले, पंडितो, मला सर्वज्ञांनी नवे कपडे घालण्याची मनाई केली आहे. मग अर्धवट जुने कापड घेतले. तशीच रिद्धपुरास गेली. तेथील सेवा दास्य करू लागली. काही दिवसांनी तिला अशक्ती आली. ती थकली. तिने असा मनोरथ केला की अशा वेळी श्री प्रभूंच्या सेवेसाठी एकायसा येईल तर बरे होईल. मग सर्वज्ञांनी एकायसाला सांगितले, बाई, तुम्ही रिद्धपुरात जा. तुमची आई तुमची वाट पाहत आहे. तिला काही आवडेल ते घ्या. सर्वज्ञांची आज्ञा ऐकून एकायसा तेथे गेली. भेटली. शांताबाईसा म्हणाली, येई, तू आलीस? तिने सांगितले, मला सर्वज्ञांनी पाठविले आहे आई, तुला काही आवडेल ते सर्वज्ञांनी घ्यायला सांगितले आहे. शांताबाईसाने सांगितले, मला श्री चक्रधरा वाचून व श्री प्रभू वाचून दुसरे काहीच आवडत नाही. मग तिचे देहावसान झाले. अंत्यसंस्कार केला. नंतर एकायसा तिच्या अस्थी घेऊन पैठणला आली. तेव्हा सर्वज्ञ पैठणला राज्य करीत होते. एका लिंबाच्या झाडाखाली सर्वज्ञ बसले होते. तेव्हा एकायसा आली. सर्वज्ञांना दंडवते घातली. श्रीचरणा लागली आणि बसली. मागील सर्व वृत्तांत सर्वज्ञांजवळ सांगितला. यावर सर्वज्ञ प्रशंसा करीत म्हणाले, येथोनी म्हणितले ते म्हातारियेसीची घडले. मग सर्वज्ञांनी विचारले, बाई, ये पलीकडे काय आहे? तिने सांगितले, जीजी, ह्या आईच्या हस्ती. सर्वज्ञांनी विचारले, बाई, ह्या येथे का आणल्या? रिद्धपूर म्हणजे काशी. दुसरीकडे कोठेही कोणी मेले तर त्यांच्या हस्ती वाराणसीला नेतात आणि वाराणसीला जो मेला त्यांच्या हस्ती कोठे न्याव्यात? सारंग पंडित म्हणाले, जीजी, हिला काय कळते? यावर सर्वज्ञांनी सांगितले, जा, पलीकडील गोदावरीतील लोणार तीर्थात टाकून या. त्याप्रमाणे तिने टाकल्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.